आज दर्श अमावस्या असल्यामुळे आपण श्री क्षेत्र लोटेवाडी म्हसोबाचं दर्शन घेणार आहे. लोटेवाडीचा म्हसोबा हा प्रत्येकांना नवसाला पावतो आणि प्रत्येकाच्या हाकेला धावतो असा हा म्हसोबा राजा आहे. तर चला तर तुम्हाला मी म्हसोबा राजाचं दर्शन घडवणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा, भक्ती में शक्ती या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा. चला तुम्हाला म्हसोबाचं दर्शन देतो. आता आपण लोटेवाडीच्या म्हसोबाच्या दर्शनासाठी आलेलो आहे. अत्यंत जागृत असं देवस्थान आहे हे लोटेवाडीचा राजा. यात्रा कशी भरते बघा मित्रांनो. खेड्यागावातलं यात्रेचं वातावरण खूप मस्त असतंय. असे फुलमाळ विकण्यासाठी बसलेले असतात. इथे प्रसादाचं ठिकाण आहे. समोरच वेताळ महाराज आहेत.
म्हसोबाच्या नावानं चांग भलं, म्हसोबाच्या नावानं चांग भलं. लोटेवाडीचा म्हसोबा राजा या देव.
तर आपण मंदिरामध्ये आलेलो आहे. अशी खूप गर्दी आहे. लोटेवाडीचा म्हसोबा आहे आणि अत्यंत जागृत आहे.
चला मामा झाले का? हा, तिकडं सांगितले आम्हाला, आम्ही सोडणार नाही, पहिले सांगतोय.
म्हसोबाचं मंदिर आहे. इथं वशिला असेल तर मित्रांनो आतमध्ये सोडलं जातंय. आता आपला काही इथं वशिला नाही, आपण फक्त भक्तिभावासाठी दर्शनाला येतोय. वशिला असेल तरी असे लोक आतमध्ये सोडले जातात, आपल्याला अडवलं जाते मित्रांनो. तुम्ही लांबनच दर्शन घ्या. नवसाला पावणारा, हाकेला धावणारा हा म्हसोबा राजा आहे मित्रांनो. हे असे सगळे लोक अडवले जातात आपल्याला. ही लोक जे आहेत ना आपल्याला दर्शन घेऊन देत नाहीत मित्रांनो. तर आपलं दर्शन झालेलं आहे, लांबनच दर्शन घेतलेलं आहे.
चला, असं आपल्याला अडवलं जातंय आणि दर्शन घेऊन देत नाहीत मित्रांनो इथे. चला आपण पाठीमागे दर्शन घेऊया.
दोन चार दिवसात मनस्थिती गेली.
जाताना तिथं
बाकी सगळं चांगलं आहे. काय जरा त्या पुढं काम केलंय ना, ते चांगलं चाललं होतं, पण या दोन चार दिवसात ते पुढं जरा बदली झाली. बाकी काय नाही, सगळं आनंद आहे.
श्री क्षेत्र लोटवाडी नवसाला पावणारा म्हसोबा राजा आहे मित्रांनो. चला, म्हसोबाचं दर्शन झालेलं आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा. चला, धन्यवाद.